आणि मग याच्यामध्ये 3 लोकांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे 150-150 फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात. पुराव्यानिशी सांगतो, पुराव्यानिशी. या ठिकाणी प्रभाकरराव देशमुख थेट याच्यामध्ये 100 वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत, त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे. पण त्याहीपेक्षा मला जसं वाईट वाटतं, मी काय त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे.
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही, आता याची चौकशी होईल. पण कुठेतरी हे चाललं काय आहे? आम्ही एखाद्याला आपण राजकीय शत्रू नाही आहोत, आपण राजकीय विरोधक आहोत, पण अशा प्रकारे कोणाला जीवनातनं उठवून टाकायचं अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल.
एक तर माझं आयुष्य, माझा मोबाईल हा पूर्णपणे पारदर्शक आहे. हो, मी पत्रकारांच्या कॉन्स्टंट कॉन्टॅक्टमध्ये असते का तो असते. इथे जेवढे माईक घेऊन उभे आहेत ना, हे तुम्ही सगळे इथले किंवा जे बघत असतील, या सगळ्या पत्रकारांचे मला रेग्युलर मेसेजेस येतात, त्यांचे फोन्स येतात, त्यांनी जे बातमी केली त्याचे तुम्ही व्हिडिओज तुम्ही सगळे मला पाठवता. जसे तुम्ही पाठवता, तुषार खरातांना ओळखते का? अर्थातच मी त्यांना ओळखते. त्यांचं पॉप्युलर युट्यूब चॅनल आहे, त्यांनी माझी लोकसभेला विधानसभेला इंटरव्ह्यू देखील घेतलेले आहेत. अर्थातच मी त्यांना ओळखते आणि लोक मला पाठवतात बातम्या, ऑफकोर्स पाठवतात. मी त्या फॉरवर्ड करते का? तर नाही, मी फॉरवर्ड करत नाही. आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये एका लोकप्रतिनिधीला आणि पत्रकाराला बोलायला प्रॉब्लेम काय?
हा माझा पहिला मुद्दा आहे. त्याच्यामुळे मला खरं तर आश्चर्य वाटलं. आणि माझी भाषणं, माझे सगळे सोशल मीडियाचे अकाउंट्स हे सगळे पारदर्शकपणे तुम्ही सगळे बघता. मी कधीही कुठल्याही व्यक्तीबद्दल वैयक्तिक स्टेटमेंट केलेलं नाही, करणारही नाही, कारण का माझ्या आई वडिलांनी माझ्यावर केलेले संस्कार, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार हे माझ्यावर आहेत. त्यामुळे तुम्ही माझी सगळी भाषणं, data speaks louder than words, हा पहिला मुद्दा. आणि ह्या केसमध्ये मी एक स्टेटमेंट केलेलं मला आता क्लिअरली आठवतंय. मी असं म्हणले होते की 1 कोटी रुपये ज्याचा आरोप झाला त्या महिलेवर, मला चिंता अशी होती की 1 कोटी रुपये कॅश, जेव्हा नोटबंदी झालेली आहे, कॅश नाही आहे, मग सगळे जर बँकिंग सिस्टम मध्ये आले तर 1 कोटी रुपये कॅश आले कुठून? आणि मला क्लिअरली आठवतंय, मी मीडियात असंही बोलले होते की मी हे निर्मलाजींपर्यंत नेणार आहे, कारण का एवढा कॅश जर 1 कोटी रुपये कॅश ह्याची अकाउंटेबिलिटी आहे का? हे 1 कोटी रुपये कुठल्या अकाउंट मधून काढले, कुठल्या बँकेतून कोणी काढले, हे या देशाला कळलं पाहिजे. कारण का नोटबंदी करताना आदरणीय प्रधानमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की ब्लॅक मनी इरॅडिकेशनसाठी कॅश काढून आपण सगळ्यांना बँकिंग सिस्टम मध्ये आणूया, म्हणून नोटबंदी झाली. मग हे 1 कोटी रुपये कॅश कुठून आले, एवढंच मी बोललेले. माननीय देवेंद्रजींनी अनेक नावं त्याच्यात घेतली, त्यातल्या कुठल्या व्यक्तीला मी भेटलेले नाही आणि मी त्यांना ओळखतही नाही, मला नावही त्याच्यातली माहिती नाही. आणि माझं स्पॉट लोकेशन हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती असतं. आणि आजकालच्या तंत्रज्ञानामुळे, कॅमेराजमुळे कोण कुठे गेलं, काय गेलं, भेटलं हे सगळ्यांनाच माहिती असतं. त्याच्यामुळे मी कुणाला भेटले वगैरे हे मी पारदर्शक आयुष्य जगते. त्यामुळे मी कुणालाही भेटलेले नाही, मला या विषयाची फारशी माहिती नाही. हो, <clears throat> खरातांना ओळखते का मी? हो, ओळखते. त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये अनेक वेळा संभाषण झाले का? हो, और त्यांनी माझा इंटरव्ह्यूज घेतलाय. आणि ज्या ज्या बातम्या ज्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आहेत त्याच त्यांनी मला पाठवल्या आहेत. तर जे सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर एनिवे आहे तेच माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी पाठवलं असेल. मी कोणाला फॉरवर्ड केलं का? Of course not. मी फार कमी गोष्टी फॉरवर्ड करते बाय नेचर, म्हणजे काय मुद्दामून वगैरे नाही, फक्त माझ्या घरातले फोटो बिटो असतील, फॅमिली ह्या गोष्टी साधारणपणे. तर फॉरवर्ड मी फारशा काही गोष्टी करत नाही. त्याच्यामुळे ऍक्च्युली देवेंद्रजींनी जेव्हा माझं नाव घेतलं मलाही आश्चर्य वाटलं, म्हणलं माझा काय संबंध या सगळ्याशी.